नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
हातकणंगले नगरपंचायत निवडणूक प्रचाराची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात असून प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार नूरभाई मुजावर यांनी आज लोकसंदेश न्यूजशी बोलताना आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणाले की हातकणंगलेमध्ये गेल्या टर्ममध्ये नगरसेवक होतो. माझ्या प्रभागाला योग्य न्याय देत असताना आणि गेली 40 वर्ष मी काम करत असताना फॉर्म भरण्याच्या शेवटच्या क्षणी माझी उमेदवारी कापली गेली. याचा काय उलगडा आजपर्यंत झालेला नाही. माझ्या प्रभागात मी जी कामे माझ्याकडून झालेली आहेत त्याचा आढावा घेतला तरी काँग्रेस पक्षाने याचा विचार केलेला नाही. शेवटच्या क्षणी म्हणजे अर्ज भरायच्या वेळेला मला डावललं गेलं. जनतेचं प्रेम आणि मी काम करण्याची पद्धत यामुळे जनतेनेच माझा निवडणुकीसाठी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. त्यांच्या विश्वासास पात्र राहून मी ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार असा विश्वास त्यांनी आज बोलताना व्यक्त केला. नूरभाईंचे विचार, आजपर्यंत केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा आज लोकसंदेश न्यूजशी बोलताना व्यक्त केला. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी योगेश पांडव यांचा रिपोर्ट.
नमस्कार, मी योगेश, LOKSANDESH NEWS मध्ये स्वागत. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 6 अपक्ष उमेदवार नूरमहम्मद मुजावर सर. जाणून घेऊया, नुकतंच या ठिकाणी याच यांच्या घराजवळ बाजारपेठेत झालेली काँग्रेसची जाहीर सभेसंदर्भात आपले बंटी पाटील साहेब, ज्येष्ठ नेते काँग्रेसचे, यांनी त्यांच्याबद्दल उमेदवाराबद्दल नाराजी व्यक्त केली होती. जाणून घेऊया नेमकं काय मत आहे, काय सांगाल सर त्याबद्दल?
नमस्कार, मी नूरमहम्मद फखरुद्दीन मुजावर. मी या प्रभाग क्रमांक 6 मध्ये अपक्ष म्हणून सध्या मी निवडणूक लढवित आहे. एकंदरीत गेली 40 वर्षे काँग्रेस पक्षाचा कार्य करत असताना कुठल्याही समाजातील कुठल्याही जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन मला या गावातील प्रमुखांनी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ओळखत असताना फार मोठ्या पद्धतीने माजी सरपंच म्हणून मी काम केलंय. हातकणंगलेमध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून 15 वर्षे मी काम केलंय. हातकणंगले विकास सोसायटीमधून सध्या संचालक आणि चेअरमन म्हणून काम करतोय. मुस्लिम समाजाचंच नव्हे तर इतर सर्व समाजाबरोबर माझे हिताचे हितसंबंध आहेत. आपण मला म्हटलात की ज्येष्ठ नेते आदरणीय बंटी पाटील साहेबांनी तुमच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. खरं म्हणजे त्यांचा काही हक्क माझ्यावर आहे. त्यांनी मला म्हटले होते की निवडणूक लढवू नको, परंतु त्यांना हे माहित नाही की हातकणंगले गावामध्ये माझी जी इमेज आहे, मी एक सर्वांचं प्रेम व्यक्त करून घेतलंय, त्या इमेजमध्ये मला या राजकारणापेक्षा समाजकार्य करण्यामध्ये माझा जास्त हातखंडा आहे. आणि नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी गतवेळेला माझी पत्नी सौभाग्यवती फरीदा नूर मोहम्मद मुजावर यांनी निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा उमेदवार असताना सगळ्यात 17 उमेदवारापैकी नगराध्यक्ष आणि माझी पत्नी फरीदा मुजावरच ही एकमेव गेल्या वेळेला निवडून आल्या होत्या. ह्याच्यामध्ये माझ्या प्रभागातून 10-20 मतं मी नगराध्यक्षाला सुद्धा जास्त दिले होते. ह्याचा कशाच्याही त्याची मूल्यमापन न होता मला यावेळची उमेदवारी त्यांनी का नाकारली? एकंदरीत मी या प्रभागातून निवडून येणार, अनेक लोकांनी मला म्हटले नगराध्यक्ष पदासाठी हो, परंतु मी माझा वैयक्तिक विचार केला आणि त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये राहण्याचा विचार केला. साहेबांनी माझ्याबद्दल त्यांची मी उतराई जरूर करणार, त्यांनी आम्हाला मदत केली. मदत केली अशी की त्या प्रभागामध्ये आमच्या पत्नीचं जे हे झालं होतं, पद गेलं होतं, त्या पदासाठी साहेबांनी मदत केली, ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. पण 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही पक्षाची तडजोड न करता, हे काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून हातकणंगल्यामध्ये प्रसिद्धी मला सुद्धा मिळून सर्व लोक सर्वमान्य म्हणून माझा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला जाणीवपूर्वक काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे, काही लोकांनी त्यांच्यावर तक्रार केल्यामुळे मला या ठिकाणी डावलण्यात आलं. नाराज झालो मी. माझ्या गावातील काही चांगली माणसं जे शैक्षणिकदृष्ट्या सक्षम आहेत, तरुणांची मला मदत चांगल्या पद्धतीने आहे, वयोवृद्धांची मदत चांगल्या पद्धतीने आहे. मी गावामध्ये राहत असताना लहानच्या 10-15 वर्षाच्या मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सुद्धा माझे संपर्क चांगले आहेत. त्यांनी म्हटलं नाही देऊ दे उमेदवारी, तुम्ही साहेबांच्या बरोबर अपक्ष म्हणून लढवा आणि साहेबांची जे काही मदत केली त्याची उतराई भविष्यात नूरमहम्मद मुजावरच करणार, दुसरं कोणीही करणार नाही, एवढं लक्षात घ्या.
नक्कीच गतवर्षी एकमेव काँग्रेसचे नगरसेवक म्हणून मान ह्या नूरमहम्मद मुजावर यांच्या पत्नी यांना मिळाला होता. त्याच्यात तुम्ही गतवर्षी 5 वर्ष सत्तेमध्ये होतातच, नेमकं काय सांगाल, तुम्ही कोणकोणते विकास कामं केला?
नगरात नगरसेवक म्हणून माझी पत्नी काम करत असताना महिलांची तिथं असणारी मांडणी पुरुषापेक्षा फार कमी हे होतंय. यामध्ये नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा असून देखील आम्हाला त्यांनी सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं नाही. निधी कमी प्रमाणात देण्यात आला. राजूबाबा आवेनी सुद्धा फक्त एक डाम कब्रस्तानमध्ये आम्हाला दिला, रस्ता दिला नाही, सांस्कृतिक हॉल दिला नाही. माझी 10-15 पत्र रोहिदास भवनसाठी आम्ही मागणी केली होती आणि ती जागा जी चर्मकार समाजाची पूर्वीपासून लहानापासून आम्ही बघतोय, तिथं रोहिदास भवन व्हावं म्हणून आम्ही त्यांना तिथं पत्रव्यवहार केला, परंतु ते होऊ नये यासाठी त्यांनी मला सहकार्य केलेलं नाही. तरी सुद्धा मी सर्वप्रथम माझ्या प्रभागामध्ये 4 ठिकाणी बोर मारले आणि त्याचं घरोघरी पाणी द्यायचा प्रयत्न केला. हे बोरिंग मारण्याचं प्रोव्हिजन सगळ्यात पहिला माझा आहे. वठारबोळमध्ये असेल, माझ्या बाजारपेठेमध्ये असेल, इकडे नरसिंह मंदिर जवळ असेल. भविष्यामध्ये सुद्धा मी माझ्या प्रभागात असणाऱ्या चर्मकार समाजाच्या त्या भागामध्ये आणि मांगूर गल्ली जी आपली आहे आणि आता आलेला नवीन भाग यामध्ये सुद्धा पाण्याची सोय चांगल्या पद्धतीने करून द्यायचं माझं प्रोव्हिजन आहे. विकास कामे काय केली तर 2010 मध्ये मी ज्यावेळेस सरपंच होतो, 15 दिवसामध्ये या गावामध्ये असणारं गाव तलाव ज्याला खण म्हणतात, ती 15 दिवसामध्ये माझ्या स्वखर्चाने मी ती उपसली आणि 90 लाखाचा निधी त्यामध्ये लावत असताना ही व्यक्ती हातकणंगले गावात नव्हे तर परिसरामध्ये सुद्धा प्रसिद्धी जाणार आणि आमचं राजकारण संपुष्टात येणार या उद्देशाने तत्कालीन आत्ताचे असणारे काँग्रेसचे उमेदवार यांनी ते एक षडयंत्र रचून मला त्यावेळेला अविश्वास ठरवला. माझ्या गावातील जनता सुज्ञ आहे, त्यांनी त्यांना तो अजून सुद्धा त्यांनी तो उल्लेख त्यामध्ये करतात की नूर चाचांनीच ते काम करावं, कारण का त्यावेळी तो होत होतं, आता 5-6 कोटी घातलं तरी सुद्धा ते काम होणार नाही. रस्त्याचा प्रश्न असेल, दर्ग्यापासून शाहू कॉर्नर पर्यंत मी रस्ता केलाय. माझा प्रभाग इथं आपल्या पांगूर गल्ली पण आहे, पण मला जे एक्स्ट्रा मिळणार होते मला न घेता मी त्या शाहू कॉर्नर पर्यंत रस्ता केला. आमच्या खासदार साहेबांच्याकडनं फंड घेऊन 5 तिकटी ते विठ्ठल मंदिर पर्यंतचा रस्ता मंजूर आहे, त्याची प्रशासकीय मान्यता मिळाल्या, फंड सुद्धा लागलाय. अल्पावधीत पावसामुळं, पावस वाढल्यामुळं, पावसाचं ही क्षेत्र वाढल्यामुळं आणि आता असणारी निवडणूक ही आल्यामुळं त्या भोवताना निवडणूक झाल्याबरोबर मी नगरसेवक होणार आणि आमच्या सर्वांच्या सहकार्याने सगळ्या नगरसेवकांना कुठल्याही पक्षातला असताना त्यांना घेऊन ते उद्घाटन आम्ही करणार. दुसरी गोष्ट, अनेक ठिकाणी अनेक विकास कामे आम्ही केलेली आहेत. माझ्या या कलगटकी बोळामध्ये आम्ही जो रस्ता केलाय त्या ठिकाणी भव्य आणि मोठा रस्ता झाला, अंडरग्राऊंड गटारी केल्या. आमच्या चर्मकार समाजाच्या गल्लीमध्ये सुद्धा अंडरग्राऊंड गटार केली, जेणेकरून डासाचा प्रादुर्भाव होऊ नये, पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा. हो, तिथं तरी 4 व्हीलर गाडी आता सुद्धा वळते, ती लोक सुद्धा म्हणतात चांगल्या पद्धतीने आम्हाला काम केलं. मी माझ्या कार्याची पोच देत असताना सर्वसामान्यांच्या मनामध्ये माझ्याविषयी आहे. मी एक शैक्षणिकदृष्ट्या सक्षम आहे, ग्रॅज्युएट आहे. एका चांगल्या बँकेमध्ये मी 35 वर्षे काम केलंय. माझ्या घरची सुद्धा मला चांगले साथ आहे. समाजाचीच नव्ह, गावातल्या सर्व धर्मातील लोक मला माझा सन्मान करतात. कारण इंदिरा आवास असू दे, घरकुल योजना असू दे, PM किसान योजना असू दे, संजय निराधार योजना असू दे, श्रावण बाळ योजना असू दे, मला त्यातली माहिती आहे. गोरगरिबांना ज्यांना कोणीही दाद देत नाही अशा लोकांची 25 ते 30 लोकांची मी श्रावण बाळांनी संजय निराधारची योजनेची मी प्रकरण मंजूर करून त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. आता येणारी घरकुल योजना एकूण 32 योजनामध्ये 12 प्रकरण माझ्या समाजातलीच नव्ह, इतर समाजातील जे काय लागणारी कागदपत्राची पूर्तता कशा पद्धतीने करायची ही सुद्धा मी त्यांना माहिती देऊन पुढे करत आलोय. वैयक्तिक स्वार्थ यापूर्वी केला नाही, आत्ताही करणार आणि भविष्यात सुद्धा करणार नाही. बंटी साहेबांचा मी ऋणी आहे. या निमित्तानं नगरसेवक मी होणारच झालो तर चांगल्या पद्धतीने त्यांची उतराई, त्यांच्या मनात असणारी उतराई करायचा प्रयत्न मी करणार. नमस्कार.
नक्कीच त्या काळात ज्याप्रमाणे बंटी पाटील साहेबांनी जाहीर सभेमध्ये त्यांच्याबद्दल मत व्यक्त केलं होतं, त्यांची उतराई करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याच्या तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारू शकतो की नेमकी 40 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध पदे बसवला, मग परत का तुम्ही निवडणूक रिंगणात उतरलाय?
काँग्रेस पक्षानं जाणीवपूर्वक मला एक चांगला कार्यकर्ता असताना, मी म्हणत नाही, गावातील जनता म्हणते नूर हा खरोखर चांगला व्यक्ती आहे आणि त्याला न्याय द्यायचं काम माझ्या गावातील लोकांनी केलंय. नुसतंच बाबा पाण्याची स्कीम नाही, माझं जे आज गावामध्ये ग्राम सचिवालय भव्य आणि दिव्य टोलेजंग उभा आहे, ते टोलेजंग उभा करण्यामध्ये माननीय रामदासजी कदम तत्कालीन मंत्री शिवसेनेचे, त्यांच्याकडून 5 लाखाचा निधी मिळवला. हातकणंगले गावामध्ये प्रकाश आवाडे यांनी जी लक्ष्मी औद्योगिक वसाहत निर्माण केली, त्यांच्याकडून जास्तीत जास्त अनुदान घेऊन आज आम्ही त्यावेळेला 20 लाखापर्यंतची ही टोलेजंग इमारत उभी केली आहे. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी जनतेसमोर जात असतोय. काँग्रेस पक्षानं जरी मला डावललं तर त्यांना या ह्याच्यामध्ये माझ्या विरोधामध्ये ज्याला उमेदवार दिली, माझे वय त्या मुलग्याचं वय बी एवढं नाही की जेवढा माझा अनुभव आहे, आणि याचं माझा पूर्वीचा अनुभव हा माझ्या गावासाठी मी समर्पित करणार आहे किंवा यापुढे सुद्धा करणार आहे. म्हणून त्यांना ज्यांनी माझ्यासाठी हे षडयंत्र रचून मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली नाही, म्हणून मी मला रिंगणात उतरावं वाटलं. माझ्याकडे असणारे माझ्या प्रभागातील लोक, तुम्ही या राहिलं पाहिजे उभा, काय वाटेल ते असू दे, तरुण असू देत, वयस्क लोक असू देत, माझ्या कार्याचं मूल्यमापन करून माझ्या कार्याची पोचपावती म्हणून परत या निवडणुकीत तुम्ही उभं राहा, आम्ही तुम्हाला निवडून देतो, अशा पद्धतीचं आल्यामुळं मी त्या ह्याच्यामध्ये पडलेलो आहे. विशेष म्हणजे काँग्रेस पक्षाची उमेदवारी डावलण्या माग कुठल्या प्रकारची षडयंत्र आहे हे मला माहीत नाही. मला जर यापूर्वी 10-15 दिवसापूर्वी सांगितलं असतं की तुम्हाला उमेदवार मिळणार नाही, तर मी काँग्रेस पक्षाबरोबर व्यवस्थितपणे चांगला जोमानं काम केलं असतो. आदल्या दिवशीपर्यंत मला उमेदवारी आहे, तुमचे एबी फॉर्ममध्ये नाव आहे, माझे आणि माझ्या जवळचे लोक सुद्धा म्हटले की तुमचं नाव फायनल आहे. आणि अशा कोणची गोष्ट घडली, साहेबांना बी मी आदल्या दिवशी भेटून आलो होतो, त्यांनी सुद्धा म्हटले होते की मी सांगा जाऊ, मी सांगतो, जावा तुमची उमेदवारी द्यायला सांगतो. परंतु इथं असं काय घडलं की जे माझ्या उमेदवारीमुळे काँग्रेस पक्षात असं कोणतं नुकसान होणार होतं? पण मी ज्यावेळी जनतेसमोर आता अपक्ष उमेदवार म्हणून चालू आहे, प्रत्येक जण उत्साहपूर्ण मला म्हणतात, बरं केलास, तुझ्यासारख्या न्याय मिळवण्यासाठी आम्ही मतदान करणार आणि तुला त्या ठिकाणी नगरसेवक करणार आणि तुझ्याकडनंच आम्ही कामं करून घेणार, अशा पद्धतीची भावना माझ्या मतदारसंघातील मतदारांनी व्यक्त केलेली आहे. त्या याच्यामध्ये पडलेलो आहे.
पक्षाने दिलेली साथ यामुळे ते आतापर्यंत काँग्रेसमधून निवडणूक लढवत होते, मात्र अचानक पक्षाने साथ सोडली, मात्र मतदारांच्या इच्छेखातर त्यांनी यावेळी निवडणूक लढवण्याचे रिंगणात उतरले आहेत, अशा प्रकारचे मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद त्याच्या वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार, नमस्कार.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.